DankaHariNamacha या चित्रपटामध्ये मी माऊली हे वारकरी संप्रदायाचं किंवा संत संप्रदायाचं प्रतिनिधित्व करणारं अशी व्यक्तिरेखा आहे. आणि हा पापभीरू, कोणाचंही कधीही वाईट न चिंतणारा, अडल्या नडलेल्याच्या मदतीसाठी अगदी स्वतःचा जीव धोक्यात घालून धावून जाणारा असं हे सगळं व्यक्तिरेखा आहे. आणि मुळात श्रद्धेनं तुडुंब भरलेला त्याचं अंतःकरण आहे, अशी ही व्यक्तिरेखा आहे. आणि त्यात विठोरायाचा भक्त आहे हा. आणि यांनी स्वतःपुरतं ते ठेवलेलं नाही, तर त्याची जी भक्ती आहे तिचा प्रसार व्हायला पाहिजे. आपल्यातला चांगुलपणा जर आपण दुसऱ्याला देऊ शकलो, त्याच्या मनात पेरू शकलो, तर असा चांगुलपणा संपूर्ण समाजामध्ये जर पेरला गेला आणि संपूर्ण समाज जर असा निस्वार्थी आणि सकारात्मक वृत्तीचा जर झाला तर किती जग सुंदर होईल. अशी भावना धारणा मनाशी ठेवणारा असं हे कॅरेक्टर आहे. म्हणूनच त्याने त्याच्या मुलाला सुद्धा जे विचार त्याला दिलेले आहेत ते अशा पद्धतीचे आहेत आणि तो देखील त्या विचारांचं आचरण करणारा असा जना जे अनिकेत विश्वासराव माझ्या मुलाचं व्यक्तिरेखा करतोय ते आहे. सो हा चित्रपट DankaHariNamacha हा चित्रपट भक्तिप्रधान चित्रपट केवळ आहे असं मी म्हणणार नाही. हा चित्रपट टोटल Entertainment पॅकेज असलेला चित्रपट आहे. पण Entertainment सोबतच या चित्रपटाला श्रद्धेची, भक्तिभावाची एक खूप सोनेरी हळवी अशी किनार आहे जी खूप आवश्यक आहे सध्या असं मला वाटतं. कारण भक्तिरस जो आहे ना, तो भक्तिरस तुम्हाला खूप छान अंतर्मुख करतो, तुम्हाला आतून खूप स्वच्छ करतो, तुम्हाला आतून खूप सकारात्मक करतो, सात्विक करतो. तर समाज जर सात्विक झाला तर आपण, मी रादर मी असं म्हणेन की तुम्ही कधीतरी बघा, तुम्ही ज्या वेळेला संकटात असता किंवा एखाद्या अडचणीत असता आणि तुम्ही डोळे मिटलेत आणि विठोबा असं नाही, पण एक कुठेतरी तुम्हाला जो आवडतो किंवा तुमचा ज्याच्यावरती श्रद्धा आहे त्याचं तुम्ही नाव घेतलं की तुम्हाला आतून कसं छान वाटतं ना. तर मला असं म्हणायचंय की हा चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला ती भावना तुमच्या मनामध्ये नक्की येईल की आज खूप एक छान छान असं उत्तम सकारात्मक काहीतरी आपण पाहिलं, त्याचा नक्कीच आनंद तुम्हाला देऊन जाईल हा चित्रपट. मी बारीनी जाणतेपणी मी केलेले, म्हणजे मी लहान होतो, खूप लहान होतो ज्यावेळेला आमचे वडील आणि आई वारीला गेले होते त्यावेळेला आम्ही गेलो आहे वारीला. पण पंढरपूरला जाणं आणि पांडुरंगाचं दर्शन म्हणजे खरंच आहे, त्या त्या मूर्तीमध्ये काय जादू आहे I don't know. म्हणजे मी ज्या ज्या वेळेला मी तिकडे गेलेलो आहे, प्रमोशनच्या निमित्ताने, नाटकाच्या दौऱ्यांच्या निमित्ताने त्यावेळेला पंढरपूरला गेलो की पांडुरंगाच्या दर्शनाला जातोच आपण. तर त्या मूर्तीच्या डोळ्यात, त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं की पुढचे कित्येक दिवस, कित्येक महिने काय माहिती तुम्ही कम्प्लीट तुमचा कायापालट होऊन जातो. तुमचा काय म्हणूया, एक वेगळी ऊर्जा तुमच्यामध्ये येते. म्हणजे कुठल्याही संकटाला घाबरायचं नाहीच असं तुम्ही ठरवून तिकडे जाता. म्हणून तुम्ही जर वारकऱ्यांना जर बघितलं तर किती हालात दिवस काढतात हो ऍक्च्युली. म्हणजे त्यांच्यासाठी सगळ्यात आनंदाचा क्षण आणि आनंदाचे दिवस जे असतात ते हे जे चालत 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 पायाचे तुकडे पडतात, रक्त येतं पायातनं, पण तरी सुद्धा अनवाणी कित्येक जण त्या पांडुरंगाच्या वारीला जातात पंढरपूरपर्यंत. कित्येकांना इतकी गर्दी असते की त्या पांडुरंगाचं दर्शन सुद्धा होत नाही, पण तो पांडुरंग आता त्यांच्या अंतःकरणामध्ये असतो, त्यामुळे त्या कळसाचं दर्शन घेतात आणि कित्येक जण परत येतात. पण तिथपर्यंत जायचं, त्या ज्या यातना आहेत, ते जे दुःख आहे ते सहन करायचं, पराकोटीचं दुःख सहन करायचं. असं म्हणतात की तुम्ही अतीव दुःख सहन केल्यानंतर सुद्धा एक ज्यावेळेला सुखाचा क्षण येतो ना, तो तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा सुखाचा क्षण असतो आणि तो अनुभवतात ही सगळी वारकरी मंडळी. मला असं वाटतं की वारी मी केली नसली तरी या अशा पद्धतीचं म्हणजे हा चित्रपट करताना मला पुन्हा एकदा वारी केल्याचं समाधान आणि आनंद नक्कीच या चित्रपटाने दिलेला आहे, ही व्यक्तिरेखा साकारताना. मी ज्यावेळेला मुलाला मी म्हणतो किंवा पांडुरंगाला आर्त हाक देऊन म्हणतो की अरे कुठे गायब झालायस तू, कुठे गेलायस, आता आम्ही तुझी कीर्तन आणि तुझे अभंग आता कसे गाणार तुम्ही, तू ये रे विठुराया, लवकर तुझ्या जागी परत ये, ही रखमाई सुद्धा तुझी वाट बघते, ही माय सुद्धा तुझी वाट बघते. हे म्हणताना जो गहिवर जो आला होता तो खूप मनापासून होता आणि मला असं वाटतं की जे हरवले पण या समाजातल्या चांगल्या गोष्टींचं जे आहे, तर मला असं म्हणायचं की विठुरायाला हाक मारणं म्हणजे त्या चांगल्या गोष्टी पुन्हा या समाजात ज्या हरवत चाललेल्या आहेत त्या पुन्हा या समाजात रूढ होऊ देत, पुन्हा लोकांच्या मनामध्ये त्यांनी स्थान घेऊ दे आणि सगळा समाज खूप छान, आनंदी आणि सात्विक आणि सकारात्मक होऊ दे, हीच ती हाक आहे असं मी म्हणेन. आमचा डंका हरिनामाचा हा चित्रपट या 19 जुलैला सगळ्या चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होतोय. तर हा चित्रपट नक्की चित्रपटगृहांमध्ये जाऊन तुम्ही बघा आणि विठुरायाच्या या सात्विक दर्शनाचा लाभ तुम्ही या चित्रपटाच्या निमित्ताने घ्या. हा चित्रपट तुम्हाला आनंद भरभरून देणार आहे, तुम्हाला नाउमेद करणार नाही याची खात्री मी तुम्हाला देतो. जय हरी विठ्ठल.